हे जुनं मॉडेल आहे, जुनं म्हणजे जुनं ते सोनं असतं असं म्हणतो ना आपण, तर असं मॉडेल ते म्हणे तुम्हाला आता भेटणार पण नाही, इतकी छान शेगडी आहे फक्त.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. व्हिडिओ येतोय तुम्हाला शनिवारचा, तर सकाळी सकाळी माझी ही सर्व काही साफसफाई चालू आहे किचनची. कालचा परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, इतका पाऊस आमच्याकडे आणि पावसासोबत आहे ना इतकं वादळ ना आणि वादळासोबत इतकी धूळ घरामध्ये आली, तुम्हाला काय सांगू आता. किचनच्या खिडक्या ना ओपनच होत्या, त्यामुळे खिडक्यांमधून बरीच धूळ आलेली होती, त्यामुळे आज मला किचनची साफसफाई करायला काढावी लागली. तसं पण शनिवारी रविवारी माझं असतंच घरातली साफसफाई, थोडीफार मी इकडची तिकडची वरवरची करतच असते. आणि किचनची टाईल्स आहे ना ही खूप खराब झालेली होती, एकतर ती क्रीम कलरची आणि त्यावरती धूळ जर बसले ना ती लगेच दिसून येते, त्यामुळे मग तिला आहे ना आठवड्यातून एकदा तरी कपडा मारावाच लागतो. आधी तर मी लिक्विडने घासणीने चांगली घासून घेतली, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतली आणि पुन्हा सुक्या नॅपकिनने पुसून काढली, म्हणजे स्वच्छ करून घेतली. आता एकदम खुलून दिसते टाईल्स. किचनजवळ या छोट्याशा रॅकवरती जे कंटेनर मी लावते ना तर ते बऱ्याच ताईंना आवडले, एक दोन ताईंनी मला विचारले पण ते कुठून घेतले, तर हे मी मीशोवरून मागवले होते ऑनलाईन. तर तेव्हा मला ते 700 रुपयाचे 10 ते मोठेवाले आहे ना ते भेटले आणि छोटेवाले 500 आणि काही रुपयाचे होते, ते 8 मागवले होते मी. आणि मी वापरते तर खूप छान आहे, म्हणजे त्याचं झाकण आहे ना एअरटाईट आहे, म्हणजे त्यामध्ये हवा वगैरे अजिबात जात नाही. एखादी वस्तू ठेवल्यानंतर ती अजिबात तशी सादळत वगैरे नाही, त्यामुळे ते मला आवडले. दिसायलाही भारी दिसतात आणि आपण कोणती वस्तू कोणत्या डब्यामध्ये ठेवली हे दुरूनच समजतं, त्यामुळे जास्त शोधाशोध करावी लागत नाही. तसेच मला या छोट्याशा ग्लासच्या बरण्याही खूप आवडल्या. जेव्हा मी नाशिकला गेली होती ना तेव्हा डीमार्टमध्ये मी बघितल्या होत्या आणि तिथून आणल्या मी 99 रुपयाच्या 4, पण मी 4च घेऊन आली. मला असं वाटलं की अजून 4 घेऊन याव्या, आता पुन्हा गेली ना परत घेऊन येईल मी 4. यामध्ये ना खडे मसाले ठेवायला खूप छान येत्या. आता इकडे मी ना हे जे आर्टिफिशियल झाड आहे ना ते पण स्वच्छ करून घेतले, कारण त्यावरती पण बरीच धूळ बसलेली होती. किचन ओटा सर्व काही क्लीन करून घेतलेला होता, कोरडा करून घेतला आणि त्यानंतर आता ह्या चिनी मातीच्या बरण्या पण चांगल्या स्वच्छ कापडाने पुसून घेते. बरण्या जास्त काही खराब नाही, पण बाहेरून आहे ना थोडीफार धूळ लागलेली असते. मोठी चिनी मातीची बरणी ती मी लोणच्यासाठी घेतलेली आहे, पण आता लोणचं केल्यानंतरच त्यामध्ये लोणचं भरेल. आणि छोट्या छोट्या बरण्या आहे ना तर एकात खडे मीठ, एकात बारीक मीठ आणि एकात आहे ना काळं मीठ जे मला रोज लागतं ताक वगैरे केल्यानंतर त्यामध्ये टाकायला, तर मी ते छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवलेले आहे. कारण मीठ हे कधी पण आपण काचेच्याच बरणीमध्ये भरलं पाहिजे, चिनी मातीची असो किंवा ग्लासची बरणी असो. आता ह्या कोपऱ्यामधला टेबल आवरायचा आहे, तर मी मागे ना थोडंसं चेंज केलं होतं. ह्या कोपऱ्यात मी पहिले ना फ्रीज ठेवलेला होता, पण आता मी तो फ्रीज काढून बाजूला ठेवलेला आहे. आणि इथे ना एक टेबल ठेवलेला होता मी, पण आता मला असं वाटतंय की जे पहिलं होतं ना तेच बरोबर होतं, कारण मी थोड्या दिवस ठेवलं ते, पण मला नंतर काही ते पटत नव्हतं, मिस्टरांनाही आवडत नव्हतं. त्यामुळे पुन्हा म्हटलं फ्रीजची जागा आहे ना तीच योग्य आहे, त्यामुळे मी आता तिथेच तो फ्रीज ठेवणार आहे. या दोन रॅक पण मी स्वच्छ पुसून घेतल्या. यावरती ना ग्लासच्या बरण्या ठेवलेल्या आहेत. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की ही बरणी कितीला पडली, तर मला 125 रुपयाला एक बरणी पडली. तर त्यामध्ये 2.5 किंवा 2 किलो वस्तू मावते. तर ह्या ग्लासच्या बरण्या या ठिकाणी ठेवल्या, म्हणून मी तो फ्रीज ना बाजूला सरकवला होता, कारण मला बरणी काढता यावी यासाठी. पण मलाही नंतर ते काही बरोबर दिसत नव्हतं, म्हणजे दिसायला असं व्यवस्थित वाटत नव्हतं ना, त्यामुळे म्हटलं नको आता फ्रीज आहे ना त्याच्या जागेवरतीच लावून देऊ. आणि वरती ज्या ग्लासच्या बरण्या आहेत त्या काही मला रोज रोज खाली घ्याव्या लागत नाही, ते कधीतरी लागतात. त्यामुळे मग मी तो विचार केला आणि फ्रीज तिथेच लावून दिला. आता जरा बरं वाटतंय. आता इकडची वॉलपेपर लावलेली भिंत पण स्वच्छ करून घ्यायची. तर या भिंतीवरती मी थोडंफार डेकोरेट केलेलं होतं, फर्निचरचे बॉक्स बनवले होते ते लावले आणि त्यावरती काही कप वगैरे ठेवलेलं होतं. आणि जे बाजूला दिसते ना 4 चौकोनी बॉक्स, तर ते मी मीशोवरून मागवले होते. त्यावरती छोट्या छोट्या फुलदाणी ठेवलेल्या होत्या मी, तर ते पण स्वच्छ करून घेते. वॉलपेपरवरती पण बरीच धूळ लागलेली असते, 8-10 दिवसातून त्यालाही ओला कपडा मारते मी, म्हणजे असं पुसून घेते स्वच्छ, म्हणजे घाण सर्व काही निघून जाते आणि वॉलपेपर पण छान दिसतो. तर या वॉलपेपरला मला आहे ना 6000 रुपये खर्च आलेला होता, तेव्हा मी दिवाळीमध्ये लावलेला होता. मला आहे ना तेव्हा रेसिपी चॅनलसाठी इथे ना थोडंफार डेकोरेशन करायचं होतं आणि इथेच रेसिपी बनवायची होती. पण बऱ्याच ताई बोलल्या की जो किचन ओटा आहे ना तिथेच छान वाटतं रेसिपी करायला, म्हणून मग मी इकडे काही करत नाही आहे. आणि तसं पण इथे जो टेबल ठेवलेला होता ना तो पण पुढे ठेवलेला आहे, कारण त्यावरती कम्प्युटर ठेवलेले आहे, त्यामुळे मग टेबल वगैरे शेगडी सर्वच मला नवीन घ्यावं लागलं असतं, खर्च पण खूप वाढला असताना, त्यामुळे मग मी इथे काही रेसिपी बनवत नाही. आता हा छोटासा टेबल मी इथेच किचनमध्ये ठेवते, कारण याला आहे ना हॉलमध्ये पुढे जागाच नाही ठेवायला. या टेबलवरतीच मी आता मिक्सर ठेवणार आहे आणि खाली ना जे कप्पे आहे ना त्यामध्ये माझे कांदे, बटाटे, लसूण, म्हणजे आपण ते काही फ्रीजमध्ये ठेवत नाही ना, हवेशीर ठेवावे लागतात. तर इथेच मग म्हटलं कांदे, लसूण, बटाटे वगैरे ठेवू, म्हणजे काढायला पण घ्यायला पण सोपं. तो टेबल पण फार जुना आहे, म्हणजे 20-25 वर्ष झाले त्या टेबलला, तेव्हा घेतला होता मी कम्प्युटरसाठी, पण आता त्याचा काही वापर होत नाही, त्यामुळे तो असाच पडून आहे. तर बरं आहे म्हटले आता किचनमध्ये तिथे ठेवला मी. किचनची सर्वच भांडी काही मी घासायला काढलेली नाही आहे, कारण भांडी काही खराब झालेली नाही आहे माझी. फर्निचरचे मी जे काही कप्पे केले ना त्या कप्प्यांमध्ये माझी सर्व रोजची वापरण्याची भांडी असतात, त्यामुळे त्यावरती अजिबात धूळ बसलेली नव्हती. पण मिक्सर थोडंफार खराब झालेलं होतं, तर ते मी ना घासून स्वच्छ धुते. माझं हे मिक्सर आहे ना बजाज कंपनीचं आहे आणि घेऊन त्याला 17 वर्ष झाले, पण अजून त्याचं काहीच बिघडलेलं नाही आहे, चांगलं निघालं आहे. आणि ही शेगडी तर फार जुनी आहे, या शेगडीला इथं जवळपास 30 वर्ष झाली, पण ही शेगडी आहे ना थोडीशी आता खराब होत चाललेली आहे. तर इथे गॅसची जी नळी लावलेली आहे ना ती खूपच खराब झालेली आहे, खूप गंजलेली आहे आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ती चेंज करून टाका, म्हणून आज आम्ही ना हे सर्व काही आता चेंज करून घेणार आहे.
म्हणून मग आम्ही मार्केटमध्ये एका शॉपमध्ये आलो. तर इथे ना जुन्या शेगड्या पण घेतात आणि नवीन पण देतात. जुन्या शेगड्यांचे थोडेफार पैसे लावतात आणि नवीन शेगडी घ्यायची असली ना तर आपल्याला वरचे पैसे द्यावे लागतात. तर या ठिकाणी मी ना नवीन शेगड्या पण बघितल्या काही 3 शेगड्यावाल्या, तर मला ह्या पण आवडल्या. अजून त्यांनी मला एका नवीन शेगडीचं मॉडेल दाखवलं, तर ते पण छान होतं. असं थोडं गोल आकारामध्ये असते ना 3 शेगड्यावाली शेगडी, तर ही शेगडी त्यांनी मला दाखवली. ही होती 5000ची आणि ही मला आवडली होती. पण मग मी विचार केला की माझी जुनी शेगडी पण चांगलीच आहे, तर थोडंफार रिपेरिंगचं काम केलं तर ती पण नव्यासारखीच होईल. त्यामुळे आम्ही आमची जुनी शेगडी मग तिथेच रिपेरिंगला ठेवली आणि घरी निघून आलो. रात्रीची वेळ झालेली होती. घरी आल्यानंतर लाईट पण नव्हती, त्यामुळे मग मी पुढचं काही शूट केलंच नाही. डायरेक्ट आता तुम्हाला दुसऱ्या दिवशीचं शूट केलेलं दाखवते, म्हणजे रविवारचं. सकाळी पूजाच्या टिफिनची घाई गडबड चालूच होती. मी तिच्यासाठी ना ज्वारीची भाकरी आणि पातळ मेथीची भाजी बनवली होती आणि ती तिच्यासाठी ताक बनवते.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सकाळी सकाळी नाश्ता करायला. <laughs> भाजी भाकरीचा नाश्ता. ज्वारीची भाकरी ना डायटिंगसाठी चांगली असते आणि खूप दिवसांची मेथी खाल्ली नव्हती, मम्मीला म्हटलं मेथीच करा आज.
मेथीची. गुड मॉर्निंग सर्वांना. मस्त सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय. आमच्याकडे रात्री खूप म्हणजे खूप भयानक पाऊस झाला, खूप वादळ सुटलं होतं. या घरावरती काळा कागद टाकलेला आहे, हे बघा त्याची अवस्था, कागद पण फाटला. खूप जुनं घर आहे हे. आणि पूजाने सकाळी सकाळी एवढे कपडे धुवून टाकले आणि तिचा ॲप्रॉन इथे वाळतोय फॅन समोर, कारण तिला आहे ना तो आत्ता घालून जायचा आहे. पूजाचं जेवण चालू आहे. रात्री ती बसमध्ये आली ना तर बसमध्ये पण पाणी लागत होतं आणि बसचं जे वरतून पाणी गळत होतं ना ते तिच्या अंगावरती टपटप पडत होतं. बसला धूळ असेल आणि ते पाणी घाण ॲप्रनवरती पडलं, त्यामुळे मग तिला तो ॲप्रन धुवावा लागला. आणि आता ऊन नाही सकाळी ना, वातावरण असं ढगाळच आहे, पण फ्रेश वाटतंय, छान वाटतंय. 8:45 वाजले, ऊन काही पडलं नाही, पण तिचा ॲप्रन इथे फॅन खाली सुकतोय. झाली का झोप? झाली का? राहुल दादा अजून झोपात आहे.
माझी ख्वाहिश पूर्ण पूर्ण झाली.
हा
माझी ख्वाहिश पूर्ण झाली.
काय?
मेथीची भाजी.
हा बाई, तुला मेथीची भाजी खायची होती म्हणून मी पूर्ण बाजार हिंडत होते भाजीसाठी. शोधून शोधून एकाच ठिकाणी सापडली, ती पण 30 रुपये. तरी म्हणजे आत्ताच्या मानाने 30 रुपये स्वस्त आहे, कारण मेथीची भाजीच नाही पूर्ण मार्केटमध्ये नव्हती. काल शनिवारचा बाजार होता तरी भाजी नव्हती, पण मी खूप लवकर गेलते ना.
मी काल शनिवारी बाजारात गेली होती. घरातली साफसफाई सगळी आवरली ना माझी, त्यानंतर गेली होती. शेगडी चेंज करायची होती ना, तर त्यासाठी गेली होती. पण मग शेगडी जुनीच रिपेअरला टाकली आणि जी छोटीवाली होती तीच आत्ता मी लावली. त्याच्याला स्वयंपाक बनवायचा होता म्हणून. आणि दुपारची वेळ असल्यामुळे जास्त काही बाजारात भाजीपाला आलेला नव्हता, पण पूजाला मेथीची भाजी खायची होती, भेंडी घेऊन आली, भरपूर भाजीपाला घेऊन आली आहे. चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. काय ग, इस्त्री करायची ना?
नाही ग, नको,
कर ना, गार आहे तो.
लगेच नाही घालायचं ना मला.
पण मग असा वास येईल त्याचा, तू घडी घातली.
घेऊन जाते. काही नाही, तिथे गेला मोकळं करून टाकेल परत थोडा वेळ, दुपारी घालेल. थंडगार ताक. हे जेव्हापासून मी ताक प्यायला लागले ना, मला एकदम हलकं हलकं वाटतंय आता, बिलकुल आधीसारखं जड नाही वाटत.
मी पण दिवसभरातून पिते.
कारण मी आधी रोज दूध प्यायची ना, दुधाने वजन वाढतं ना आणि दूध जड पण असतं.
मी पण 2-3 ग्लास दिवसभरातून ताक घेते.
दूध गरम आहे का आता?
दूध प्यायचंय का तुला बोर्नव्हिटा टाकून?
हा, प्यायचंय हा.
मम्मी तुझ्यासाठी पण मी ताक बनवलंय बरं का.
बरं बरं ठीक आहे.
हम्म. सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
तुला गरम करू का दूध मग?
हा, कर ना. बोर्नव्हिटा जास्त टाक बरं का.
बरं. राहुलला बोर्नव्हिटा खूप आवडतो लहानपणापासून, तो अजूनही बोर्नव्हिटा पितो. बोर्नव्हिटा तो पितो म्हणून एवढी हाईट आहे वाटतं त्याची. चला दूध गरम करते त्याला. दुधाचं पातेलं ग फ्रीजमध्येच आहे का? काल मी मार्केटला गेली होती ना, तर मार्केटमधून ही फुलदाणी आणली. पूजा कशी आहे? तू तर म्हटली पण नाही कशी आहे, काय आहे, छान आहे का?
मी पाहिलीच नाही अगं.
तू पाहिलीच नाही, तुझं लक्षच राहत नाही आमच्या घरात. पाहिलं ना, हे फुलं आहे ना व्हाईट पडलेलेच होते बघ, आपण ऑनलाईन मागवले होते मी हे फुलं, तर ते पडलेलेच होते, त्याला हेच नव्हतं, खाली बस नव्हता ना, त्यामुळे मग मी काल घेऊन आली. मार्केटला गेली ना तर बघितला, तर मला हा आवडला, छान आहे. 100 रुपयाचा आणला मी पूजा, चिनी मातीचा आहे.
परवडलं ना.
आणि इथे फ्रीजवरतीच ठेवली काल मी किचन आवरला ना, तर म्हटली इथे छान वाटतंय, मस्त दिसते.
हे घे दूध आलं. चल येऊ का मी?
हां बाय.
चला सगळ्यांना बाय, भेटू संध्याकाळी.
लवकर ये संध्याकाळी बरं का, लेट नको करू.
आता दुपारचा 1 वाजला आहे. सकाळचा स्वयंपाक आवरला. आज मी स्वयंपाक ह्याच शेगडीवर केला. सिंगल शेगडी ना माझी ही, तर मी दिवाळीत घेतली होती शेगडी आणि माझी ही जुनी शेगडी, तर ही मी काल रिपेअरला टाकली होती, मिस्टर घेऊन आले आत्ता. आणि आता ही मला स्वच्छ घासायची आहे. तर तुम्हाला दाखवते माझी जुनी शेगडी. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई शेगडी चेंज करा, शेगडीचे पाय बसवा. तर मी ना थोडंफार शेगडीचं काम जे होतं ना ते केलं. खरं तर नवीनच घ्यायला गेली होती मी शेगडी, पण नवीन शेगड्या खूप महाग आहे, 5-5 हजार 4-5 हजाराच्या पुढेच. कारण ज्या हलक्या शेगड्या आहे ना त्या आहे 2-3 हजारापर्यंत, पण मला आहे ना घेताना चांगले क्वालिटीची हेवीमध्ये घ्यायची होती, पण बरेच रेट होते. आणि दुकानदार स्वतः बोलले की ही शेगडी देऊ नका, कारण हे जुनं मॉडेल आहे, जुनं म्हणजे जुनं ते सोनं असतं असं म्हणतो ना आपण, तर असं मॉडेल ते म्हणे तुम्हाला आता भेटणार पण नाही, इतकी छान शेगडी आहे, फक्त थोडंफार तिचं काम आहे ते तुम्ही करून घ्या. म्हणून मग मी ते काम करून घेतलं. तर चला तुम्हाला दाखवते काय काय बदललं याचं. तर हे बघा, हे शेगडीच्या जाळ्या आहे ना, ह्या मी न्यू घेतल्या, म्हणजे जुन्या पण आहे, पण तुम्ही ह्या बघू शकता जुन्या अशा झाल्या आहे, इतक्या खराब झाल्या आहे. हे पण निघू शकतं, पण याला आहे ना काहीतरी करावं लागेल, तेव्हा ह्या क्लीन होतील. तर ह्या लोखंड इतक्या हेवी आहे ना की इतक्या जड आहे की आता म्हणजे भेटणारच नाही, ह्या कुठेच भेटणार नाही. तर ते बोलले की हे जुनं मॉडेल आता भेटणार नाही तुम्हाला, तुम्ही हेच वापरा. पण मग मला हे नको होतं, कारण हे खूप खराब खराब झालेलं आहे ना, तर ते व्हिडिओमध्ये चांगलं दिसत नाही आहे. तर मग मी ही शेगडी जी घेतली होती ना, तर तिला असं होतं अशा प्रकारचं, त्यांना विचारलं आहे की तुमच्याकडे, कारण हे पण असं पत्र्याचंच आहे, पातळच आहे, जास्त हेवी नाही, हलकं फुलकंच आहे. पण मग मी म्हटलं चला आता याला पण आपण असं न्यू घेऊन टाकू. तर हे बघा, हे घेतलंय मी. आणि हा एक बर्नर आहे ना, हा तर इतका कमी चालत होता, जसं आपण गॅस कमी केल्यानंतर कसं होतो तसा व्हायचा. तर मग तरी पण मी तसंच यूज करायची, स्वयंपाक करून घ्यायची. तर हा छोटा बर्नर आहे, पण हा मोठा चालत होता. तर मी दोन्ही बर्नर आता क्लिअर करून घेतले, म्हणजे दोन्ही पण छान आता मोठे चालताय. आणि हे बघा आता इथं बघू शकता, हे बटन खूप खराब झाले होते बटणं, तर हे बटन बदलून घेतले. आणि तुम्हाला ही एवढी घाण दिसते ना, हे खराब झालेलं दिसतंय ना, तर इथे एक पत्रा होता ॲल्युमिनियमचा, त्यावरती नाव वगैरे गेलेलं होतं, आता निघून, खूप जुनं मॉडेल आहे ना हे. तर हे पत्र्याच्या मागे एवढी घाण होती, तर तो पत्रा आहे ना इथे खाली चिरला होता, तर माझ्या हाताला पण एकदा दोनदा तो घासताना लागला. म्हणून मग मी तो पत्रा त्यांना बोलली की इथला जो पत्रा आहे तो काढूनच टाका. आता त्यांनी पत्रा मला काढून दिला इथला, हे बघा इथं होल आहे, तर इथला पत्रा काढून दिला आहे. आता हे सर्व काही मला साफ स्वच्छ करायचं आहे, थोडंसं गरम पाणी करून यात मी लिक्विड वगैरे टाकून याला स्वच्छ करून घेते. आणि ह्या जाळ्या काय मी आता बाजूलाच ठेवते, ह्या जेव्हा क्लीन होईल तेव्हाच यूज करेल.
तर ही माझी जुनी शेगडी तुम्हाला सांगते, जवळपास हिला आता आहे ना मला वाटतं 30 वर्ष होतील, कारण माझ्या सासऱ्यांनी घेतलेली ही शेगडी त्यावेळेस माझ्या लग्नाच्या आधी. तर इतकी हेवी ना का तर दुकानदार स्वतः बोलले की तुम्ही देऊ नका, कारण आमच्या इथे जुनी शेगडी देऊन नवीन देतात, म्हणजे जुनी शेगडीचे काही 700-800 रुपये किंवा 1000 रुपये लावतात, पण ते स्वतः बोलले की देऊ नका, तुम्ही हे शेगडीला अजून पण वापरू शकता. म्हणून मग मी पुन्हा घेऊन आली नवीन, आता निघालेल्या आहे, बऱ्यापैकी चांगल्या होत्या, म्हणजे 5000 6000. पण मग ते बोलले की ही जेवढी चांगली शेगडी तुम्ही मोडू नका, म्हणजे देऊ नका, म्हणून मग मी परत घेऊन आली. तर म्हटलं चला मस्त आहे, रिपेअर केल्यानंतर छान चालेल. तर आता मी हिला स्वच्छ मस्त घासून काढते, मस्त नव्यासारखे करते. आणि ही सिंगल शेगडी मी घेतली, ही तर इतकी हलकी फुलकी आहे ना, 1500 रुपयाची, पण तरी खूप एवढी काही खास नाही, पण बरी. आणि ही नवीन आहे ना, हे बघा नवीन नळी पण आणली, कारण खूप खराब झाली होती ना जुनी. रेग्युलेटर लावताय मिस्टर. यावर मी आता गरम पाणी टाकलंय, थोडंसं गरम पाण्याने थोडंसं भिजेल ते. आटेच आहे वाटतं तिला बरं का फिरवायला, है ना, अजून फिरवा पूर्ण, थोडीच राहिली. आता आपला बॉडी बिल्डर आला आहे गॅसची नळी लावायला. थोडी राहिली, टेकली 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 टेकली, बस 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 बस.
अजून वाटत.
एकदम नव्यासारखी शेगडी झाली आहे, असं वाटतंय आजच नवीन घेऊन आली आहे. <laughs> एवढी जुनी शेगडी आम्ही घासून काढली, छान मस्त क्लीन केली आणि आता एकदम नव्यासारखी दिसते. गॅसची नळी पण खूप खराब झालेली होती, तिला पण किती वर्ष झाले हो बसवल्यावर?
ती नाही, ती बदल ती 10 एक वर्ष झाली.
10-12 वर्ष झाले असेल तरी माझ्या मताने. हां, 10-12 वर्षापूर्वी ती नळी लावलेली होती, पण ती निघतच नव्हती आम्हाला. खूप ट्राय केला आम्हाला, पण ती काही जमलं नाही. शेवटी आम्ही शॉपमध्येच नेली, तिथे त्यांनी काढले बरोबर व्यवस्थित. चला आता नळी पण फिट करून झाली आहे, शेगडीचं काम फायनल झालेलं आहे.
वरतून स्क्रू टाकताय का? परत त्याच्यात घाण जाऊन बसती. हे टाकावंच लागतं का स्क्रू आलं?
चांगलं राहत.
तर आता मी शेगडी पेटवून बघते. व्यवस्थित चालतोय हा बर्नर. इकडचा बर्नर खूप कमी चालत होता, हा पण बऱ्यापैकी मोठा चालतोय आता. चला, शेगडीचं काम तर झालं आता. मस्त माझ्यासाठी आता मी ताक घेतलंय, पूजाने सकाळी बनवलं होतं ना, ताक पिते आता. आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.